Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पालम येथे सकल धनगर समाजाचे आंदोलन. ST प्रवर्गाच्या आरक्षणासाठी अडवला राष्ट्रीय महामार्ग. पालम तालुक्यातील सकल धनगर समाजाने सोमवारी दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी पालम ते लोहा राष्ट्रीय महामार्ग अडवून ST अनुसूचित जातीच्या आरक्षण अंमलबजावणीकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या आणि आंदोलकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अनेक वर्षांपासून धनगर समाजाची ST प्रवर्गाच्या आरक्षण अंमलबजावणीची मागणी आहे. त्यासाठी पंढरपूरसह अन्य ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू आहे. त्यांच्या समर्थनार्थ सोमवारी दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी पालम तालुक्यातील सकल धनगर समाजाची बैठक घोरपडे गल्लीतील समाज मंदिरात झाली. त्यानंतर रास्ता रोकोच्या ठिकाणापर्यंत समाज बांधवांनी सवाद्य मोर्चा काढला. मोर्चेकरी ममता शाळेमार्गे पालम ते लोहा रोडवरील पेठ पिंपळगाव चौकात पोहोचले. तिथे रस्ता अडवून आंदोलकांनी ठिय्या मांडला. यावेळी काही जणांची भाषणे झाली. दरम्यान या आंदोलनामुळे पालम ते राणी सावरगाव, पालम ते परभणी रोड आणि पालम ते गंगाखेड, पालम ते लोहा रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. बऱ्याच वेळानंतर पोलिसांच्या विनंतीने हे आंदोलन मागे घेण्यात आले. त्यानंतर आंदोलकांनी तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून पालम तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी पोलीस निरीक्षक सुरेश थोरात यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.